हॅलो, मी सुरेखाच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर ताईंनो, आज मी शेअर करणार आहे तुमच्याशी माझं संध्याकाळचं रुटीन. म्हणजे कसं, संध्याकाळचं रुटीन जर व्यवस्थित असेल ना तर आपलं मनाला फ्रेश वाटतं आणि घरात लक्ष्मी देखील नांदते. तर संध्याकाळचं रुटीन कसं मी माझं सेट केलं आहे ते मी तुमच्याशी शेअर करते. तर आज आहे सोमवार आणि माझे चालू आहेत पशुपती व्रताचे उपवास. तर आता आहे ना जवळजवळ 5 वाजले. तर म्हटलं चला जी पशुपती व्रताची संध्याकाळची पूजा असते ती पण करायला जावं लागेल. तर आता पटपट आवरून घेऊ. चला मग इथे केली आहे मी व्हिडिओला सुरुवात. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर इथं आहे ना मी भांडे लावून घेतले आधी आणि त्यानंतर आहे ना लगेच इकडं स्वयंपाकाला सुरुवात केली. कारण अहोंचं चाललं होतं मला थोडंसं बाहेर जायचं आहे एका कामासाठी, मग मी जेवून जाईल वा असं. तर म्हटलं चला स्वयंपाक पण करून ठेवू, कारण पूजेला खूप वेळ लागतो, अर्धा तासाच्या पुढे वेळ जातो. तर मग इथं स्वयंपाकाला सुरुवात केली. डाळीचं कुकर लावून दिलं आणि इकडे ना दोन्ही गॅसवर आहे ना दुधाचे पातेले दूध तापायला ठेवलं. म्हणजे कसं दूध तापलं ना मग पुढचं काम व्यवस्थित होतं. आणि दूध आहे ना आता उन्हाळ्यात लवकरच तापवावं लागतं, तर ते तापून घेतलं. डाळीचं कुकर लावून दिलं. डाळीच्या कुकरमध्ये ना हिंग टाकते मी डाळ शिजत टाकताना, थोडीशी हळद, मीठ, तेल असं सगळं टाकून घेते, जेणेकरून आहे ना उतू जाऊ नये त्यासाठी. कारण कधी कधी काय होतं, माझ्याकडे ना सालाची डाळ आहे, मी शक्यतो सालाची डाळीचं वरण करते, तर ते जातं उतू त्यामुळं. त्यानंतर आहे ना इकडं जे आपले सकाळचे धुतलेले कपडे होते ते घडी घालून ठेवते लगेच, कारण हे कपडे जर असेच राहिले ना हे पडूनच राहतात आणि किती का वेळ पडून राहतात ते, कधी कधी दुसऱ्या दिवशीपर्यंत राहतात, कारण आपण न कंटाळा करतो. तर हे कपड्यांची ना लगेच घडी घालून घ्यायची, कारण त्याला कंटाळा जर केला तर ते मागच पडतात. आणि मी ना कपडे बाहेरून आणले की लगेच घडी घालूनच घेत असते, ते ठेवत नाहीच. तर इथं मी घडी घालून घेते कपड्यांची.
आणि कसं संध्याकाळच्या वेळेला आपण जर ही कामं व्यवस्थित आवरून घेतले तर आहे ना खूप फ्रेश वाटतं आणि घरात लक्ष्मीसुद्धा नांदते. आणि जर ही कामं पडलेली असली ना मग ते आपल्या मनात सारखी म्हणजे शंका असते, हे काम पडलं ते काम पडलं. तर असं नाही करायचं, टाईमपास करायचा नाही संध्याकाळच्या वेळेत, हे पटकन आवरून घ्यायचं. तर मी इथं कपड्यांच्या घड्या घालून घेतल्या आणि संध्याकाळी ना आता हे आवरून घेते आपलं झाडणं, कारण झाडल्याशिवाय तर घरात फ्रेश वाटतच नाही संध्याकाळी. तर मी माठ पण इकडं हॉलमध्येच ठेवला आहे, कारण थोडीशी हवा लागते आणि पाणी थंड होतं. मग फ्रीज तर नाहीच आहे आणि फ्रीजमधलं पाणी ना शक्यतो पिऊ पण नाही, तर माठातलं पाणी नाही इथं हॉलमध्ये ठेवल्यामुळं खूप गार होतं आहे. आणि देवाजवळ बघा माझ्या सकाळच्या पूजेचं ताट पण आहे. तर आता मला पुढची तयारी करायची पूजेची, कारण पूजेला वेळ लागतो. तर मी इथं आवरून घेते आणि रुई व्हिडिओ शूट करते बरं का, त्यामुळे व्हिडिओ असा आला आहे. तर ताईंना थोडंसं समजून घ्या आणि व्हिडिओ कसा वाटतोय ते कमेंट करून सांगा.
त्यानंतर आहे ना इथं मी पीठ मळून घेते. तर पिठात आहे ना मीठ नाही टाकायचं, कारण आजच्या उपवासाला आहे ना मीठ चालत नाही. आणि मला आहे ना प्रसाद पण करून न्यायचा आहे आणि कणकेचे दिवे पण करायचे, त्यामुळं निब्बरच पीठ मळणार आहे. थोडंसं सैलसर पीठ जर झालं तर ते दिवे बनवता येत नाही. आणि आज आहे माझा चौथा सोमवार, एकच सोमवार राहिला आहे करायचा, तर ह्या चौथा सोमवार आहे. तर इथं डाळीचं कुकर झालं आहे आणि मी पीठ मळून घेते. आणि पीठ कसं निब्बर जास्त मळायची सवय नाही, तर त्यामुळं पीठ मळायला वेळ लागतो आहे. कारण म्हटलं पीठ निब्बर जर झालं तर पातळ जर झालं तर खूप वेळ लागेल दिवे बनवायला. तर इथं मला जेवढं पाहिजे तेवढं पीठ मळून घेतलं. आणि ताईंनो माझे ना 2-4 दिवसमध्ये व्हिडिओ आले नाही, तर तब्येत बरी नव्हती त्यामुळं व्हिडिओ येत नव्हते, तर तुम्ही समजून घेतलं. आणि बरेच साऱ्या कमेंट येत होत्या, पण मी काही सगळ्या कमेंटला रिप्लाय दिला नाही. पण माझी ना थोडीशी तब्येत बरी नव्हती त्यामुळं व्हिडिओ एडिटिंग झाला नाही. आणि कसं तब्येत बरी नसली ना तरी आपल्याला घरातले कामं तर काही चुकत नाही आणि रुई पण असती, मग रुई पण त्रास देती, त्यामुळं मग व्हिडिओ एडिटिंगकडे मी एवढे लक्ष दिलं नाही. म्हटलं चला आपलं ताई समजून घेतील जरी व्हिडिओ नाही आला तरी. तर ताईंनो इथं माझं झालं आहे पीठ मळून. त्यानंतर मी घेतलं आहे डाळीला फोडणी देण्यासाठी. तर डाळीला फोडणी देण्यासाठी मी डाळ यांना दुसऱ्या पातेल्यात ओतून घेतली आणि त्यातच आधी ना भात लावून दिला. म्हटलं कसं भात शिजायला वेळ लागतो आणि मला पूजेला जायचं आहे, मग तो भात शिजला पाहिजे, म्हणजे गॅस बंद करून मी जाऊ शकते. तर इथं टोमॅटो कापून घेतले, लसूण कापून घेतला सोलून आणि इथं आता फोडणी देते. तर फोडणीसाठी ना मी वरणाला तेल जास्त टाकते जरासं, कारण जेव्हा तेल जास्त असतं ना वरणाला तेव्हा चव खूप छान येते. तर इथं मी तेल टाकते आणि बाहेरचं वातावरण बघू शकता तुम्ही. माझा जो मनी प्लांट आहे ना तो आता छान वाढला बरं का, त्याला मुळं चांगले फुटले, वाढ चांगली होती त्याची. पण झालं असं की मी मध्यंतरी 2-4 दिवस आता गावाला गेले ना, तेवढ्या वेळ त्याला थोडंसं शेवाळ यायला लागलं बाटलीला. तर आता ती बाटली व्यवस्थित साफ करावं लागेल मला, कारण 2 दिवसातून पाणी बदलत होते आधी ना, तेव्हा काहीच झालं नाही. तर ती बाटली ना आता मी व्यवस्थित साफ करून घेते. तर इथं डाळीला फोडणी दिली, भाताचं कुकर लावलं आणि मी करते कणकेचे दिवे. तर कणकेचे दिवे करण्यासाठी ना बराच वेळ लागतो बरं का. हे दिवे ना मी असे डायरेक्ट म्हणजे टोक न काढता दिवे बनवते, जेणेकरून फुलवाती लावता येतील. तर 6 कणकेचे दिवे बनवायचे असता, तर मी इथं 6 कणकेचे दिवे बनवून घेतले. त्याचबरोबर आहे ना मलिदा करण्यासाठी ना एक पोळी पण लाटून घेतली. मी शक्यतो आहे ना मलिदाच नेते. मी असं ऐकलं की पहिल्या सोमवारी जो प्रसाद नेला ना करून तोच प्रसाद करायचा असतो, नाही तर मी प्रत्येक सोमवारी वेगवेगळे करणार होते, पण मी असं ऐकलं त्यानंतर म्हटलं चला मी पहिल्या सोमवारी मलिदाच नेला होता, तर मग आता मलिदाच नेऊ पाचही सोमवार. माहिती नाही नक्की ते काय आहे, त्यामुळं मग कन्फ्युजन होऊन जातं आणि मनात शंका राहती, त्यामुळं म्हटलं चला आता मलिदाच करून नेऊ. तर इथं मी मलिद्यासाठी पोळी लाटून घेतली, कणकेचे दिवे झाले आणि मलिदा बनवून घेते. आणि ताईंनो कसं संध्याकाळचं रुटीन जर आपलं व्यवस्थित सेट झालं ना तर मग काम आवरायला खूप वेळ लागत नाही. आपण जेव्हा पटपट काम आवरून घेतो, जास्त टाईमपास करत नाही ना, तेव्हा कामही पटपट आवरता आणि आपल्या मनाला देखील प्रसन्न वाटतं. संध्याकाळी कसं लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि लक्ष्मी येण्याच्या वेळेत आहे ना घरात खूप सारा जर पसारा असेल किंवा मग घाण असेल तर ते म्हणजे लक्ष्मी त्या घरात नांदत नाही असं म्हणता आणि ते खरंच आहे. म्हणजे मला देखील अनुभव आला आहे. पहिलं मी काय म्हणजे संध्याकाळी असं आवरलंच पाहिजे सगळं पटपट असं काही करत नव्हते, पण आता एवढ्यात करते ना तर आता मलाही खूप फ्रेश वाटतं आणि माझ्या मनाला फ्रेश वाटतं. घरात चांगलं वातावरण असतं ना तेव्हा म्हणजे मुलं पण फ्रेश राहतात, आपण पण फ्रेश राहतो आणि कामं पटपट आवरल्याचा तो मनाला जो आनंद असतो ना तोही भेटतो. सकाळी मग आपण म्हणजे ते जे कामं आवरलेले असतात त्याचं सकाळी आपल्याला लोड येत नाही. कधी कधी कसं आपले कपडे घडी घालायचे राहून जातात, मग ते सकाळी आपल्याला घालत बसावं लागतं. तर संध्याकाळचं असं रुटीन जर सेट केलं ना तुम्ही तर व्यवस्थित वाटतं. तर तुम्ही असं रुटीन सेट करण्याचा प्रयत्न करा. तुमचं रुटीन कसं आहे हे मला कमेंट करून सांगा, म्हणजे मलाही अजून काही चेंजेस करायचे असतील तर मी कट करून घेईल ते चेंजेस. कारण माणसाने कसं स्वतःमध्ये बदल घडवलेच पाहिजे. जेव्हा माणूस स्वतःमध्ये बदल घडवतो तेव्हाच माणूस प्रगती करू शकतो. तर इथं माझं आहे ना नैवेद्य झाले, तरी मी तर आता घरातली पूजा करून घेते. म्हटलं आता 6 वाजले तर घरातली पूजा करून घेऊ, मगच बाहेर पूजेला जाऊ, कारण घरात आपण या टायमाला दिवा लावतोच 6-6:15च्या दरम्यान. तर इथं रुई पण बसली बघा आणि रुई कशी त्रास देत होती. रुईचे केस खूप वाढले, कटिंग करायची आता, पण चाललाय विचार का टक्कलच करू, कारण तिला घाम पण खूप येतो. तर ती बसली इथं आणि मी ना पूजा करून घेतली. माझी सकाळची नित्यसेवा झाली आहे, सकाळीच करून घेतली होती मी. तर मग ती दिवा लावून आणि स्वामींना मुजरा केला आणि रुईला खायची होती साखर, पण मी तिला म्हटलं साखर खाऊ नको आता. तर इथं तिला मी मुजरा करायला लावला. तर मुलं कसं आपलंच अनुकरण करत असतात, तर रुई पण आता मुजरा करायची शिकली.
तर मी ना इथं खाली जाऊन पूजा करून आले. खालीच महादेवाचं मंदिर आहे आणि माझी पूजा झाल्यानंतर भूक लागली होती. मग घरात आल्यावर पहिलं उपवास सोडायला बसले, तर अहो बाहेर गेलेले आहेत. रुईला काही जेवायचं नव्हतं, रुईनी पण थोडासा भात आधी खाल्ला होता, तर मीच एकटी बाकी होते. तर म्हटलं मी उपवास सोडून घेते, तर मी बसले इथं उपवास सोडायला. आणि कसं उशिरा जेवायची सवय पण नाही आहे, 8च्या आधी आमचे जेवणं रोज होऊन जातात, त्यामुळं मग उशिरा जर जेवलं ना तर अपचन होतं आणि उन्हाळ्यात तर होतंच. तर इथं माझं जेवण झालं आणि त्यानंतर आहे ना मग इकडं भांडे घासायला घेतले मी. जेवण झालं ना लगेच किचन क्लीन करायला घ्यायचं, जर वेळ घालवला ना मग कंटाळा येतो. कारण मी पहिले ना थोडंसं म्हणजे इकडं टाईमपास कर, थोडंसं असं मोबाईल बघ वगैरे करायचे आणि मग भांडे घासायचं खूप कंटाळा येऊन जायचा. तर आता तसं करत नाही, भांडे लगेच घासायला घेते मी, नंतर वेळ होऊन नको जायला वा असं. तर ही वेळ होती जवळजवळ 8:30 8:45ची, तर तेव्हा मी हे भांडे घासायला घेते आणि टपात पाणी घेतलं आहे बरं का भांडे घासायला, कारण नळाला पाणी नसतं, सकाळी 1 तासच पाणी येतं नळाला, त्यामुळं मग जमत नाही ते, तर टपातच पाणी घेत असते मी. तसं तर हा टप आहे ना खूप छोटा पडतो भांडे घासण्यासाठी, पण ही एक टप आहे ना मी धुणं धुण्यासाठी वापरते. मग धुण्याचा टप भांड्याला घ्यायचं मला ते बरोबर वाटत नाही, त्यामुळं आता सध्या छोट्या टपाचा वापर करते.
नंतर मी थोडासा मोठा टब घेणारच आहे. हा टब आहे ना मी काहीतरी अवघा 70 रुपयाला घेतला होता आणि बरेच दिवस झाले असं धान्य वगैरे आपण दळण करतो त्यावेळेस मग लागतो म्हणून घेतला होता. तर तो आता वापर झाला, उन्हाळ्यात पाणी कमी यायला लागलं त्यामुळं. आणि इथं मी सगळे भांडे घासून घेते. तर चला ताईंनो, तुम्ही संध्याकाळचं माझं रुटीन तर बघितलंच. तुम्हाला माझं हे संध्याकाळचं नॉनस्टॉप रुटीन कसं वाटलं हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुमचं देखील रुटीन कसं असतं हे कमेंट करून नक्की सांगा. चला ताईंनो, पुन्हा भेटू मग उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.